आर्थिक सक्षम होण्यासाठी अनेक शेतकरी हे प्युअर गावरान कुक्कुटपालन करत असतात. माजलगाव तालुक्यातील अशाच एका प्युअर गावरान फार्मला आपण भेट देण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी गावरान पिल्लं विविध ठिकाणी विक्रीस उपलब्ध असतात आणि शेवग्याच्या शेतीमध्ये यांनी एक यशस्वी हे गावरान कुक्कुटपालन केलेलं आहे. त्यांच्याकडून आज आपण माहिती जाणून घेऊया. सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या गावाचा पत्ता थोडक्यात सांगा आणि थोडीशी माहिती सांगा.
आमचं मच्छिंद्र शहाजी नागरगोजे, गाव गोविंदवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
हा. हा, गोविंदवाडी गाव.
गावरान गाव गोविंदवाडी. आणि गावरान कोंबड्या ह्या एवढ्या फायदेशीर आहेत की अंडे, पिल्लू हे लय विक्री होण्यासाठी किंवा उत्पन्न चांगलं आहे यांचं.
हा. बर, आता हे आपल्याकडे प्युअर गावरान आहेत का?
आणि प्युअर गावरान, नंबर 1चे गावरान.
बर, आपण जवळ येऊन पाहू शकतात की किती मोठे पक्षी आहेत या ठिकाणी आणि छोटे पिल्ल आहेत, काही मोठ्या कोंबड्या आहेत. आता हे पिल्ल किती दिवसाचे आहेत मामा?
पिल्ल हे 2 महिन्याचे, 1.5 महिन्याचे.
बर, आणि कोंबड्या?
हो. कोंबड्या 5 महिन्याच्या, 6 महिन्याच्या, अंडे भरल्यात कोंबड्यात.
बर, आता दररोज किती अंडे निघतात?
दररोज 40-50 अंडे निघते.
बर, किती रुपयाला एक इकडे विक्री?
15 रुपयाला अंडा विकते एक.
15 रुपयाला.
हो.
बर बर. आणि किती दिवसापासून हे फार्म चालू आहे आपलं?
आम्ही जवळपास 7-8 महिन्यापासून, समजा 12 महिने झाले असतील.
12 महिने.
हो.
आता हा जो कोंबडा आहे तो कितीपर्यंत विक्रीला जाऊ शकतो?
ह्यो कोंबडा 1100-1200 रुपयाला विकतो.
बर, किती दिवसाचा आहे?
1.5 पावणे 2, 1.75 किलोचा कोंबडा ह्यो.
किती वर्षाचा आहे तो?
ह्यो 7 महिन्याचा आहे.
7 महिन्याचा कोंबडा समजा 1000 रुपयापर्यंत सरासरी जाऊ शकते.
जातो. हो.
आता जे नवीन शेतकरी आहेत, तरुण विद्यार्थी आहेत किंवा मुलं आहेत, तर या शेवग्याच्या शेतीमध्ये आपण बघू शकतात की कशा पद्धतीनं आपण एक व्यवसाय सुरू करू शकतात. सध्या पैशाची सर्व शेतकऱ्यांना गरज आहे आणि त्यासोबत हे टिकणारा गावरान कोंबडी फार्म आपण उभारू शकतो छोट्या जागेमध्ये. यांना खाण्यासाठी काय काय चारा लागतो मामा?
खाण्यासाठी बाजरी, आपलं बाजरी, ज्वारीचं भरडण, मका, आपलं गहू, तांदूळ आणि शेतीत जेवढा काय पाला झाडपाला निघतो, गवत, हे सर्व खात्यात.
हम्म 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 हम्म.
टरबूज खात्यात, काही बी.
बर, हे आपण कुठून आणले हे टरबूज?
मी हे इथं आमच्या एका शेतकऱ्याकडे टरबूज होते, खराब झाले, ते म्हणला घेऊन जा, विकत नाहीत.
हा हा. बर, कसे कसे विकत आणले तुम्ही?
मग आम्ही या गाडीमध्ये आणले आणि टाक. नाही, विकत नाही आणले, तसेच दिले.
फ्री मध्येच आणले?
हा, फ्रीमध्ये आणले त्या शेतकऱ्याने दिले आम्हाला.
तर बघा की शेतकऱ्यांना दिलेल्या टरबुजाचा दुहेरी उपयोग केलेला की या ठिकाणी कोंबड्या खात आहेत आणि या कोंबड्यापासून एक दररोज 30-40 अंडी विकत यांना विकायला मिळतात आणि निर्माण होतात. बघा, गाडीमध्ये सुद्धा टरबूज आहेत. म्हणजे टाकाऊ मालापासून त्याची 10 रुपये 15 रुपये किंमत निर्माण केली आणि ह्या शेवग्याच्या फार्म ह्यांनी उभा केलेला आहे कोंबड्यासाठी.
हो.
आता किती एकर मध्ये आहे हा शेवगा?
हा, 1.5 एकर मध्ये.
1.5 एकर मध्ये.
हो.
मग आपल्याकडे काय असं आता अंड्यावर बसवणाऱ्या कोंबड्या वगैरे काय आहेत का उपलब्ध?
आहेत ना, आहेत ना, मध्ये अंडे वसूल आहेत ना.
फूड झालेल्या वगैरे मध्ये आहेत का? बर, आणि आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पिल्ल पण विकतात?
हो, विकतो ना.
बर, किती रुपयाला पिल्लू आहे आपल्याकडे?
आपल्याकडे पिल्लू 5 दिवसाचं 60 रुपयाला आहे, 15 दिवसाचं 100 रुपयाला आहे आणि महिन्याचं 140 रुपयाला आहे.
हा. महिन्याचं 140 आणि 15 दिवसाचा 100 रुपये आणि
हो, 100 रुपयाला, 5 दिवसाचं 60 रुपयाला.
60 रुपयाला.
हा.
तर मग ते पिल्ल नेल्यापासून डायरेक्ट त्यांना म्हणजे असं वेगळं काय अन्न फीड वगैरे द्यावं लागते, सुग्रास वगैरे, का डायरेक्ट तांदूळ ज्वारी टाकलं तरी जमतंय?
नाही नाही, बारक्या पिल्ल्यांसाठी भरडण बारीक करून, हा हा, बारीक करून चारायचं.
बर्डन असतंय का? बर. आता बरेच लोक शेडचं गावरान करतात, मग हे आपलं प्युअर गावरान आहे का, काय मिक्स वगैरे काय आहे?
नाही नाही नाही, मिक्सिंग एकही पक्षी आढळणार नाही तुम्हाला.
एकही पेक्षा नाही आढळणार ना?
हो, प्युअर गावरान.
बर. आता जे दुसरे शेतकरी आहेत त्यांच्यापाशी आता हे तुम्ही शेणखत वगैरे टाकून किंवा विविध भाजीपाला टाकून करतात, मग अनेक शेतकरी कोट्यामध्ये करतात, आपल्या उकंड्यामध्ये करतात, हे केलं पाहिजे का गावरान कुक्कुटपालन?
चांगलं आहे, केलेलं चांगलं आहे, फायदेशीर आहे आणि हे शेतीला जोडधंदा चांगला आहे.
हम्म हम्म.
आणि ह्याचं शेणापासून शेती बी दुसरं खत रासायनिक खत लागत नाही, हे खतलाही नंबर 1चं खत आहे.
हा हा. बर, तर अनेक विद्यार्थी तरुण प्रश्न विचारत असतात की गावरान कुक्कुटपालन करायला पाहिजे का, परवडतंय का? आपण बघू शकतात की इथं अंडे देण्यासाठी हे बॉक्स बसवलेले आहेत आणि हे यांनी जवळपास 15 रुपयाला एक डबा मिळतो, त्याच्यामध्ये आपल्याला हे अंडे देण्यासाठी हे ठेवता येतात.
इकडे इकडे घे वैभव, हा ना वैभव इकडे.
आता मधल्या बाजूला यांनी विविध पार्टिशन केलेले आहेत. या ठिकाणी काही छोटे पिल्लांसाठी केलेलं आहे. आता उजाडा किंवा प्रकाश कमी असल्यामुळे व्हिडिओ तेवढा क्लिअर दिसणार, पण हळू आपण पाहू शकतो की किती जास्त प्रमाणात या ठिकाणी पिल्ले आहेत. बघा, याच्या ठिकाणी काय बुसकट वगैरे टाकलेलं आहे का?
बुचकट टाकायचं, हे महिन्याला एक वेळेस काढायचं.
महिन्याला एक वेळेस काढावं लागतंय.
हा, शेतीमध्ये याचा वापर काय केला जातो खत म्हणून.
खत म्हणून करता येते.
हा,
आता आपल्याकडे जवळपास पिल्ले वगैरे किती आहे? सगळे संख्या किती आहे सध्या?
सगळी संख्या 700-800 असेल ना.
700-800 आहे.
हो, 800 आहे.
हा, आणि असे बर बर, चला आता पलीकडच्या बाजूला कोंबड्या बसवलेल्या पाहूयात.
तिकडे पलीकडे कोंबड्या बसवलेल्या आहेत पुन्हा.
तर एक कोंबडी कितीला जाते मामा?
एक कोंबडी 750, 600, हा 700 पर्यंत कोंबडी.
काय म्हणता, 700 पर्यंत चालली का? जे खरी किंमत आहे ते सांगा प्रेक्षकांना. हा हा हा
किंमत फक्त 650च्या पुढंच कोंबडी गावरान. आणि कोंबडा 900 1000 वर का हे करतो का वैभव, ते कपाटवर नाही करायचं.
हा हा. नाही, राहू द्या, काय हरकत नाही.
अंड्यावर बसलेल्या कोंबड्या आहेत.
बर, तर ज्या शेतकऱ्यांना नवीन हा व्यवसाय करायचा आहे तर या अशा प्रकारे कोंबड्या बसवलेल्या आहेत. प्युअर गावरान अंडे आहेत आणि कोंबड्या 1 2 3 4 5 6 7 8 9. आता हे सगळ्या 9 कोंबड्या आता किती दिवसांनी येणार आहेत हे मामा पिल्ले?
ते आता 8 दिवसांनी पिल्ले निघतात.
बर, आणि अंडे वगैरे काय विकत घ्यायची गरज आहे का ह्यांना बसवायला?
हो, नाही नाही, अंडे आमचे स्वतः गावरान, प्युअर गावरान.
नाही, आपलेच आहेत ना? आता ही हा खूड झालेली कोंबडी कितीला विकते?
खूड झालेली कोंबडी आम्ही विकत नाहीत नाही.
नाहीत ना विकत का? पिल्लांसाठी लागते. आणि आता ह्यांना किती वेळेस सोडावं लागतंय खायला?
एक वेळेस दिवसात एक वेळेस अर्धा तास, दुपारी 11:30-12 वाजता एक वेळेस सोडायच्या.
संध्याकाळी का सकाळी का संध्याकाळी? संध्याकाळी दुपारी एकदा सोडायचं.
हो,
आणि याच्यामध्ये आता किती किती बसवलेले आहेत अंडे
अंडे 20-20 अंडे दे एक कोंबडी खाली.
आणि किती त्याच्यामधून पिल्ला निघण्याची कॅपॅसिटी आहे?
पिल्ले तुम्हाला सांगतो एखाद्या वेळेस 100%च पिल्लू निघतो, किंवा 1 ते 2 अंडे खराब होतात बघा सध्याच्या पिरियड मध्ये.
म्हणजे 20 पैकी 20. हा, असं आहे का?
हो,
बर, आता जवळ येऊन बघू शकतात की ह्यांनी बाजरीचा भरडा टाकलेला आहे आणि प्युअर हे कसं ओळखायचं गावरानाचं आहे म्हणून?
आता ते तर तुम्हाला सांगतो म्हणजे काय आहे, पक्षी तेव्हाच ओळखू येते.
काय त्याचं काय? हा हा, पाय वगैरे.
एक तर तुम्हाला सांगतो पाया वगैरे व्यवस्थित दिसत नाही त्या बॉयलरचे किंवा त्या ह्याचे.
हा हा हा, शेड मधले.
हा, ह्या कोंबड्या गावरान तेव्हाच ओळखू येतात, पुन्हा हे जवळ येऊ देत नाहीत माणसाला गावरान कोंबडी.
हो, आवाज करते तर.
हा, आणि दुसऱ्या कोंबड्या आहे ते माणसाला धरून देतात, माणसापाशी खेळतात.
हा, ते पलीकडलं क्षेत्र पण आपलंच आहे का?
आपलाच आहे ते.
तर बघा इकडच्या बाजूपासून ह्या 1.5 एकर शेवगा क्षेत्रामध्ये यांनी फळं टाकलेली इथं आणि ते फळं फ्री मध्ये मिळालेली इथं. आणि एक कोंबडीची किंमत आता अगोदर जी होती ते 300 रुपये 400 रुपये होती, पण आता यांनी सांगितले 600-700 पर्यंत एक कोंबडी आणि एक कोंबडा 1000 रुपये 1100 रुपये ते 1200 रुपयापर्यंत जातो. जे तरुण विद्यार्थी आहेत किंवा उद्योजक आहेत, छोटासा व्यवसाय करायचा आहे आणि आर्थिक अडचण आहे, पैशाची अडचण आहे, पण आपल्याला काहीतरी व्यवसाय करून नाव कमवायचंय, तर हा व्यवसाय आपण करू शकतात. याच्यामध्ये मर किंवा जे मरण्याचं प्रमाण आहे त्याचं कसं आहे प्रमाण?
मरचा वेळेस नाही, मर लागतच नाही गावरान कोंबडीला, कारण त्याला वेळेवर जर औषध पाणी योग्य रीतीने केलं तर मर लागत नाही, काही नाही.
हा हा हा, बर, हा हा, बर बर. आता बरेच शेडवरच्या कोंबड्या आणल्या की मरतात किंवा रोग येत आहे असं म्हणत असतात.
आता त्या मिक्सिंग मध्ये असतात हा, आणि मिक्सिंग असल्यामुळे तुम्हाला सांगतो काय होतंय की त्याच्यात पक्षी काही कुठलं खाण्यात येतंय किंवा काही खाल्लेलं असतंय रोगीट, मग त्याच्यामुळे मर असे होऊ शकते.
हा हा हा, सरासरी आपल्याला समजा महिना जर ह्याच्यामध्ये पडायचा म्हणलं तर किती पडू शकतो एखादा, एवढे जर पक्षी केले आपण सरासरी सांगायचं म्हटलं तर?
1000 पक्षी जर असले आपल्याकडं तर कमीत कमी लाख रुपये महिना पडू शकतो.
हा, लाख रुपये महिना किंवा एक 50,000 जरी पडला तर एका छोट्या शेतकऱ्याला आणि एका नवीन एखादा समजा तरुण आहे शेतकरी तर त्याचा खर्च भागू शकतोय आणि सकाळी एकदा चारा टाकला की तो पुन्हा विविध दुसरे पण काम करू शकतोय.
50,000च्या पुढं. चांगले चांगले लय नंबर एक. हो, त्यांना काही अडचणच नाही.
हा,
सोडल्या काय ह्या संध्याकाळी सकाळी समजा दिवस निघायला सोडल्या, संध्याकाळी ते आपोआप शेड मध्ये जाऊन बसतात आणि अंधार पडला की लावून घेते शेड.
हम्म हम्म. आता विक्रीसाठी तर स्वतः लोक येतात का कुठे मार्केटला घेऊन जातात?
इथं येऊन घेऊन जातात.
इथं येऊन घेऊन जातात.
हो, आम्ही एकाला कुठंच नेत नाही.
हम्म
इथं आमच्याकडे नसल्या तरी बळच येत, आम्ही एकरी नाही म्हणलं का तरी येत इथं, असं म्हणजे.
हम्म, हा, हम्म, द्याच म्हणून.
हो
तर आपल्याकडे पिल्ल पण आहेत ज्यांना पाहिजे त्यांनी सांगितलं, आणि कोंबड्या पण आहेत आणि कोंबडे पण विकत आहेत आणि याचं ट्रेनिंग पण देतात वाटतं जाधवर सर.
हो, ट्रेनिंग देत ना.
हा, श्रीहरी जाधवर सर बीड पाली या ठिकाणी पण त्यांचं एक मार्गदर्शन शिबिर आहे, फार्म आहे आणि या ठिकाणी माजलगावमध्ये त्यांचं स्वतःच आहे. तर या ठिकाणी एक दुसरे पण चंदन लागवड पण केलेली आहे आणि आपण पाहू शकता की कशा पद्धतीने छोट्याशा जागेमध्ये हे पोल्ट्री फार्म उभारलंय आणि जवळपास आता 600 पक्षी आहेत म्हणला, किती?
हो, 600-700 पक्षी सध्या.
600-700 पक्षी आहेत आणि याच्यापासून ते चांगलं उत्पन्न सुद्धा घेत आहेत. आता हे काही खोटी माहिती नाही किंवा उगाच सांगायसारखे नाही, तर प्रत्यक्ष आपण या ठिकाणी पाहिले एक पिल्ल्यापासून त्यांनी पिल्ल असे काढून विकतात पण, बरोबर आहे.
हो हो, नाही नाही नाही, प्युअर कोंबडी खालूनच पिल्लू काढून विकतो आम्ही नॅचरल पद्धतीने.
ते काय मशीन घालचे नाहीत किंवा काय ना, आपले ओरिजिनल आहेत. चला. तर बाकीचे जे आहेत ज्यांना करायचे त्यांनी ह्याच्या आरोग्याची काय काय काळजी घेतली पाहिजे? म्हणजे औषध वगैरे काय फवारावं लागतंय का किंवा तसं काय टाकावं लागत नाही?
औषध काय, औषध फवारण्याची पाण्यामध्ये औषध टाकावं लागतं आणि ते काय औषध आहे ते 15-20 दिवसाला.
पाण्यामध्ये वगैरे कोंबड्यांना? हा, कोणतं असतंय ते औषध? बरं, किती दिवसाला टाकावं लागतंय? बरं, चला.
तर सरांनी सांगितलं की 1 लाख रुपयेपर्यंत महिना पडू शकतो, पण ॲव्हरेज जर काढला तर कधी 40,000 रुपये, कधी 80,000 रुपये महिना सुद्धा पडू शकते. फक्त व्यवसाय करताना लाजायची आवश्यकता नाही, कारण का या ठिकाणी बघा यांनी त्यांना बसण्यासाठी बांबू वगैरे सेट केलेले आहेत आणि ते पाण्यासाठी केले का बरी?
नाही नाही नाही, ते उन्हाळ्यासाठी.
हा, उन्हाळ्यामध्ये का?
हा, गरमी होऊ नये त्यांना म्हणून ते फॉगर आहे.
याच्यामध्ये पाणी येत आहे का?
आता सध्या नाही, आता बंद आहे.
हा, बंद आहेत का?
हो, फॉगर आहे ते.
बरं, याला किती काय खर्च वगैरे येत आहे?
त्याला काय खर्च, 1000 रुपयाचं पाईप
हा, आता हे जे पिल्ल आहे हे किती रुपयाला विकायला आपल्याला हे घ्यायचं म्हणलं तर?
हे पिल्लू आपलं 150 रुपयाच्या पुढेच जातं सध्या.
ते 150च्या पुढेच जात या.
हो, हे काय महिना सव्वा महिन्याच पिल्लू.
किती दिवसाचं आहे? महिना सव्वा महिन्याचं आहे.
हो,
आणि तुम्ही मगाशी म्हणलात की बरेच लोक येतात पण त्यांना पिल्ल सुद्धा मिळत नाही, एवढी मागणी जास्त आहे.
2 महिन्याचं बुकिंग आहे आमच्याकडे, 2 महिन्याचं.
2 महिन्याच्या अगोदरच बुकिंग आहे.
हो, आणि अनेक ऑर्डर आहेत, पण आम्ही त्यांना सांगतो की 2 महिन्यापर्यंत बुकिंग करू नका म्हणून सांगतो आम्ही.
बर, हा हा, 2 महिन्यापर्यंत. आणि याच्यासाठी काय कापड वगैरे टाकले का चवळच आहे? हा, ताडपत्री आहे का ते उन्हासाठी आणि थंडीसाठी?
नाही, ताडपत्री. हो, उन्हासाठी. हो,
बरं, थंडीसाठी यांना काय मध्ये असं नेट लावावं लागतंय का हिरवं कापड हिवाळ्यासाठी?
नाही नाही, थंडीला काय नाही, हिवाळ्यासाठी आपण चौकोन हे केलेले ना, ताडपत्रीचे बांधलेले.
हा हा, ते लावणं आवश्यक आहे.
हो,
म्हणजे जाळी करून पत्रा करून वरी पुन्हा आणखीन ग्रीन नेट करून पत्र्याच्या वरी पण ताडपत्री टाकली का, का भुसकट टाकले?
वर नाही, पत्र सिमेंट पत्रे आहेत ना, सिमेंट पत्रामुळे गरमी होत नाही.
हा, सिमेंट पत्रे आहेत का? हम्म हम्म हम्म. तर एकंदरीत हा पूर्ण फार्म बघितला. इकडच्या बाजूला शेवगा आहे, इकडे मध्ये यांच्या कोंबड्या बसवलेल्या आहेत, तिकडे पिल्ल आहेत, तिकडे आणखीन मुक्त संचारच आहे. हा फ्री रेंज गावरान शुद्ध प्युअर कुक्कुटपालन आहे आणि यामध्ये जास्तीत जास्त रिस्क कमी आहे, उत्पन्न जास्त आहे आणि मागणी जास्त आहे. त्यामुळं हा व्यवसाय करायला एका छोट्या शेतकऱ्यांना एक परसबागेमध्ये किंवा आपल्या कोठ्यावर एक हा व्यवसाय आपण करू शकतो आणि आर्थिक सक्षम होऊ शकतो आणि आपला पैशाची अडचण किंवा तरुणांचे जे उद्योग निर्माण करण्याची जी जिद्द आहे ती पूर्ण होऊ शकते. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया एका पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, धन्यवाद.